नंतर मॅच करून घेईन, चापट मारीन एकदा टाकू त्याची.
हजार प्लस वीस प्लस तीस प्लस दहा.
साठ.
गणपती बाप्पा.
मोरया. उंदीर मामा की जय. पहिले उंदीर मामा की जय, मामी की जय, उंदीर मामी की जय.
येड्या झाला ते येड्या.
ए, मेरा यशु.
मी क्वेश्चन विचारते, फटफट आन्सर करा. करशील ना?
हा, फटफट आन्सर करतो.
एकदम फटफट. दोन हजार प्लस वीस.
फटफट.
One welcome back to my YouTube channel. आज मी आहे आई.
गोंदिया. गाडी आला.
सो आज मी आहे भाई आणि मम्मी सोबत. तर आज आम्ही चाललोय सॉन्ग शूटसाठी.
शूट साठी.
आणि आपल्याला किती लेट झालंय मम्मी?
पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं.
लेट नाही झाला, आपण टाइम अप वरच चाललोय. त्यांचं होते आपल्याला एक वाजता बोलवले.
बाबा काय ते टायमावरती बोलतायत बाबा. माझ्याकडे तर खूप लेट झालंय, खूप लेट झालंय, अं, त्यासाठी सॉरी. आणि आम्ही मी अगोदर आले कोनगावला. सँडीने माझं छान असं ब्युटिफुल मेकअप केलं आहे. आउटफिट आहे रित्वी ताईचा आणि आम्ही सगळ्यांनी मॅचिंग केलं आहे. मम्मी ग्रीन, भाई ग्रीन.
हा, आम्हीच रात्रीच विचार केला.
मम्मीचा आता दिसत नाहीये, मम्मीचा आता दिसत नाहीये, बट मी खाली उतरून तुम्हाला दाखवते.
हा
आमचा सगळ्यांचा असं ग्रीन ग्रीन मॅचिंग झालंय. तर तिकडे पण सगळ्यांनी ग्रीन नाही घातलं म्हणजे झाला.
हा
तर आता अख्ख्या गाण्यात सगळे बोलते त्यांनी गाण्याची थीम ग्रीन ठेवलेली का असं त्यांना वाटते.
हा,
बट असं काय नाही, कोइन्सिडन्सचे आमच्या प्रेमामुळे एकमेकांच्या मनातल्या, त्यामुळे आमचं कोइन्सिडन्स झालेलं आहे.
एकमेकांचं झाला.
आता तिकडे बघू बघू बाबा, सगळे ओरडणार आहेत आपल्याला तिथे गेल्यावरती. काय ब्लॅक झाला
ते एंट्रीचं दाखवू आपण, आपल्याला ओरडतात, चिडतात का काय करतात.
किती चिडतील ते लोक, ते तुम्ही बघा.
अरे कंटी भारी बघ,
चिड
माझ्यावर चिडतील फक्त माझ्यावर.
कंटी भारी.
सो आता चला बघूया किती टाइम किती टाइम लागेल भाई?
दहा मिनिटं.
दहा मिनिटं काहीच पाच मिनिटात पोचवेल आता भाई आपल्याला. चला तिथे पोचूनच भेटू, तोपर्यंत स्टेडियम.
हम्म. पंधरा मिनिटाचं दहा मिनिटं मी सांगलं, दहाचं पाच नाही सांगलं, असा होतो जुगाड.
<laughs> सो स्टेडियम बघू शकता <laughs> कसं होता.
मेहंदी काढल्यावर असं असतात नाही.
बघू मेहंदी. बघा गाईज, मम्मीने मेहंदी काढले. खूप स्ट्रगल नंतर आलोय. वरती शूट चालू आहे, कुठेतरी गाणं ऐकायला ते. चल राहू दे, राहू दे.
ऐकायला येते. एक दे बॅग अशी.
मारा मारी मारा मारी.
एक मिनिट, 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 एक मिनिट.
मारा मारी.
ए, बाई.
कशी आहेस नाही, कशी आहेस?
किती मोदक खाशील?
हा का? काय ते शूट चालू आहे गाण्याचं, खूप छान झालंय सॉन्ग. यशूचं पण खूप
काय झालं? गिफ्ट भेटलं, गिफ्ट.
<laughs>
बघू बघू.
ऐक ना, अं, तर काही आम्ही आता अं, खूप छान टेक देतोय. झिम्मा फुगडी खेळायची आणि यशूला खूप जोरात नाचायचंय. बघूया कशी यशू नाचते, मी तुम्हाला व्हिडिओ मधून दाखवेन.
विषय नको चेंज करू, गिफ्ट दाखव, गिफ्ट दाखव, गिफ्ट.
मला माहित नाही कोणी घेतलेला,
याला माहित नाही मोबाईल कोणी घेतलेला. आणि हे बघा काय.
कोणी दिले, नंतर मॅच करून घेईन. चापट मारीन एक जास्त हाती त्याची.
सो गाईज, आता इथून आमचं स्टार्ट होत आहे आपलं शूट चालू होऊन.
दोन घंटे आले, दोन तीन जास्त आले, जास्त आले ते अकरा वाजता.
जास्त. तुम्ही कधीपासून आले? तुला वाटते सात वाजलेत,
हा, जाम घंटे आले, सात आठ घंटे आले.
सात आठ तास झालेत आम्ही येऊन. असं पकड, हा असं पकड.
आता गोरा दिसतो पण.
आज अक्षयचा खूप भारी मेकअप झाला, एकदम गोरा.
काय ना, मी नाही केले ना.
खरं खरं
<laughs> खरं तुम्ही शिकवले ना, मास्टर क्लास लावलेला मी.
म्हणजे मिनी क्लास लावल्याचा फायदा झाला काही, चांगला स्टुडंट मला भेटला.
हा,
मग तुम्ही रिझल्ट बघू शकता एका मास्टर क्लासमध्ये.
पैसे जास्त घेतले,
ऐका, एका मास्टर क्लासमध्ये एवढं छान रिझल्ट आहे, तर तू नेक्स्ट पण कंटिन्यू करू शकतो.
शंभर टक्के. पाचशे रुपये घेतले म्हणा, जास्त घेतले.
काय एवढं चांगलं शिकवलं, मग पाचशे रुपये उलट कमी आहे, तू अजून दक्षिणा द्यायला पाहिजे.
हो, काय देता देता हो, पाय धरतो तुझे.
गुरु गुरु पौर्णिमेला यायचं. स्टॉप, आमचा शूट बराच झालेला आहे आणि खूप गरम खूप गरम झाले. अक्षय बिचारा वैतागून झोपलाय कसा.
अरे मग कधीच झाले ना शूट, घरी बी पाठवत नाही, घरी तर पाठवा.
आज पाणी येणार होतं ना, वैतागला वैतागला, भडक भडक.
जाऊ
जेवण पाहिजे तो बघ, मागे मागे बिर्याणी
पुढे मागवा अण्णा अण्णा
वाढू का? तीन हजार प्लस वीस प्लस
दोन हजार वीस
लगीन झाले.
तीस
पन्नास
प्लस तीस पन्नास
प्लस दहा
सत्तर
साठ
<laughs> प्लस वीस
ऐंशी
प्लस वीस
नव्वद
किती?
एकशे शंभर शंभर.
दोन हजार किती?
कॉन्सन्ट्रेट कामावर कर, जरा कामावर कर. घे मला बुल ब्लूटूथ ब्लूटूथ मला ऑन करून दे.
कॉन्सन्ट्रेशन. ओके ओके, हा सांगा,
This is my Thums Up. राहू शकत.
हा बोला.
अख्ख्या दिवसाची शूट झालेली आहे, फक्त काय नॉर्मल लाईनी राहिलेलं आहे आणि गाणी उद्याच येणार आहे, तर नक्की बघा.
आली लेट पण यशूच आणि टाइमपास पण चालू यशूचाच. आले लेट पण यशूच ना, टाइमपास पण चालू यशूचा. मेरा यशू यशू मेरा यशू यशू.
या, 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 या.
पहिली मेरी.
केले माझं जबरदस्त लगीन केले.
ए अक्षय दिसत, अक्षय दिसत प्रेम मध्ये.
हे तर.
या इकडे.
ए, जाऊ नको त्यांच्यात, परत त्यांना कॅन्सल.
सानिया भाई इकडं.
चतुर्थीचे सणाला नाही लय भादव्याचे महिन्याला, चतुर्थीचे सणाला नाही लय भादव्याचे महिन्याला.
ताई परत.
या काय
अरे त्यांचा ब्लॉग आहे हो. हा हाईड हाईड ब्लॉग वाटते. हाईड आहे ना?
Hidden hidden hidden.
Hidden hidden hidden.
hidden समय रे बाबा, ये मावशी समय.
पार्वती देवी बी आहे.
चलो रेडी, चलो रेडी, रेडी का?
हा
येस
रेड आपण
ले
रेडा साऊंड
रडा.
काय लागला
साऊंड
नाही रे.
ए मावशी लक्ष दे.
आई दिसतोय तो.
नव चतुर्थीचे सणाला नाही भादव्याचे महिन्याला.
चतुर्थीचे सणाला नाही लय भादव्याचे महिन्याला.
थोडाच फक्त बॅकअप आता तुला नंतर काय करा सांगतो मी.
काय झाला काय येशू बोटोड यो बोटोड
अरे पटापट जे ना, तो धंद्याचा वाटा लावतो रातचे वाटते.
खेच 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 सरळ खेच. खोलू ते बघ कसं आज घेत नाही.
ए बॅकशी एक्झिट ए बॅक एक्झिट बॅकशी लाईन मध्ये राहा सगळी.
बॅग
परत फक्त डोला.
नाही बॅग.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया. उंदीर उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय.
मेरा यशु यशु मेरा यशु यशु यशु.
पहिले उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय.
येड्या झाला ते येड्या.
मेरा यशु पहली पहली बार बोलती रहती, फिर बोलने लगे.
ए मेरा यशु यशु मेरा यशु यशु.
मी क्वेश्चन विचारते, फटफट आन्सर करा. करशील ना?
हा फटफट आन्सर करतो,
एकदम फटफट. दोन हजार प्लस वीस.
फटफट.
<laughs> चुप ना.
आई तू बोल ना फटफट आन्सर कर, केला फटफट आन्सर.
गप.
बोल.
क्विक आन्सर कर असं.
हा
हम्म. आता बोलू नको क्विक.
नाही घे हे कुठे झालं एवढं फास्ट?
हा, दोन हजार प्लस वीस
दोन हजार वीस
प्लस प्लस करून पूर्ण सांगायचा का दोन हजार? मी फक्त सेंटेन्स सांगते. ओके. प्लस दहा
दोन हजार तीस
प्लस वीस
दोन हजार पन्नास
प्लस वीस
दोन हजार सत्तर
प्लस दहा
दोन हजार ऐंशी
प्लस वीस.
एकवीसशे
रील बघितलेली?
दोन हजार शंभर का?
रील बघितलेली?
नाही मला माहिती होता, मला माहित होतं एकवीसशे ला दोन हजार शंभर कोण बोलताना पटकन फ्लो फ्लो दोन हजार शंभर बोलताना.
खरं सांग. कोण कोण आहे ना? नाही नाही नाही, कोण कोण आहे ना तीन हजार बोलत.
ठीक आहे, चल. मी अं, मराठीत सांगते अंक, ते तुला इंग्लिश मध्ये बोलायचे, ओके?
हम्म. हा हा.
बेचाळीस.
Forty two.
अडुसष्ट.
Sixty eight.
ओहो. चौऱ्याहत्तर.
Seventy four.
ओहो. अं, चव्वेचाळीस.
Forty four.
बत्तेचाळीस.
बत्तेचाळीस.
<laughs> सांग.
बत्तेचाळीस, बत्तेचाळीस काय? बत्तू लिहून दाखव बत्तेचाळीस, मी सांगतो.
हुशार आहे भाई, लय हुशार आहे. मम्मी काय का आणलेलं? बदाम.
त्याने अर् त्याने अर्धी इंग्लिश मीडियम केले.
आज इंग्लिश.
अरे नाही, दहावी पर्यंत मराठी मीडियमला होतो,
हा,
हा.
त्याच्यानंतर इंग्लिश मीडियम.
समजला.
म्हणजे अर्धी इंग्लिश.
हा,
किती मज्जा आली मम्मी?
मस्त, जाम मजा आली.
मज्जा आली ना?
मग
मस्त. काय आम्ही जेवलो बिवलो, खूप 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 थकलोय आता.
हो,
असं झालं कधी घरी जाऊन झोपतो. मज्जा आली, फुल मज्जा, फुल मज्जा, फुल म्हणजे फुल मज्जा.
झोपतो. फुल मजा केली.
गाणी बघा, शेअर करा. आता भाई मला सोडायला येतं कुठपर्यंत?
ब्रिजच्या त्या साईडला.
ब्रिजच्या त्या साईडला कुठं तरी. पप्पा येतात न्यायला.
कुठं
<laughs> काय झालं?
जिथे पप्पा आहेत.
तुमच्या वेस्टला.
कुठेतरी सोडायला येतात गाईज हे मला कुठेतरी. एकदम अंधार, घन अंधार, डेंजर सीन, भीती.
तुला दुबईला नेतो बघ, दुबईला. मग
<laughs>
दुबई, दुबई.
खरंच Dubai Dubai.
Dubai.
हा बघ ना.
दुबई नाही, दुबई.
हा Dubai Dubai दुबई हा पण हा दुबईला तो दुबईचा रोड पण दाखवा का.
Dubai Dubai दुबईला चाललो गाईज आता आम्ही. व्लॉग मध्ये टाकते गाईज, आम्ही चाललो दुबईला. <laughs> हो, हो.
हा,
चला गाईज, चला. बघा किती सुनसान रस्ता.
दुबईला नाही चाललो आम्ही.
पप्पाचा फोन येते, थांबा.
हा.
Bye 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 bye.
Bye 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 bye. चला चला, आपला सामान आलाय. पप्पा मला गा- माझी गाडी घेऊन आले. चला, बाय, गुड नाईट.
तुझी गाडी, तुझी गाडी.
माझी गाडी, माझी गाडी. <laughs> चल बाय, चलो.